Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुंगण्याच्या शेंगाची मस्त स्पायसी अशी भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला खूप छान वाटते. त्याचबरोबर मुंगण्याच्या शेंगाचे आपल्याला खूप फायदे मिळतात. अगदी पानापासून तर मुळापर्यंत या झाडाचे आपल्याला आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असं हे झाड आहे. मुंगण्याच्या शेंगाचं अख्खं झाडच आपल्याला खूप फायदेशीर असं आहे आपल्या आरोग्यासाठी. तर ही भाजीसुद्धा खूप मस्त वाटते खायला, टेस्टी अशी ही होते. ज्यांच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढलेलं असते तर त्यांनासुद्धा या शेंगापासून खूप बेनिफिट मिळणार आहे. ब्लड शुगर लेवल कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदा मिळतो. ज्यांचं पोट सुटलेलं असेल, पोटाची चरबी वाढलेली असेल त्यांनासुद्धा मुंगण्याची शेंगाने खूप फायदा मिळतो. मुंगण्याच्या शेंगाची पानंही पानाचीसुद्धा भाजी खूप मस्तच वाटते. तर आता मी इथे शेंगा घेतलेल्या आहे, छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. आता याला आपण दोन ते अडीच इंचावर कट करून घेऊ. खूप जवळजवळ कट करायचे नाही, थोडे दूरच घ्या कट करायचे. दूर जर अशा प्रकारे कट केलं ना तर खायला व्यवस्थित होते. तर शेंगांना खूप कोवळ्या पण नाही पाहिजे आणि खूप जाडही नाही पाहिजे. तर बघा अशा प्रकारे मी इथे ह्या शेंगा घेतल्या आणि छान कट करून घेतलेल्या आहे. तर आता या शेंगाची आपण साल काढून घेऊ. तर साल काढताना ना खूप अगदी जास्त साल काढायची नाही, कारण या साल काढली तर यातलं या सालीमधलं जीवनसत्व सारं निघून जाते. तर अगदी वरवरची साल काढायची आहे. हाडं मजबूत करण्यासाठी सुद्धा मुंगण्याची शेंगा खूप फायदेशीर होतात. अगदीच मुंगण्याच्या शेंगा खाल्ल्याने हा हाडंसुद्धा खूप बळकट होतात. भरपूर फायदे मिळतात आपल्याला, असंख्य फायदे. याची फायदे आपण सांगू शकत नाही एका नुसत्या या व्हिडिओमध्ये खूप फायदे आहे. जर असं म्हटलं सांगतो म्हटलं तर आपल्याला अख्खा वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. एवढे आपले या मुंगण्या मुंगण्याच्या शेंगापासून, फुलापासनं तर अख्ख्या झाडांचेच खूप फायदे आहे. पूर्ण झाडच आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आपण आज नुसते शेंगाचीच भाजी बनवू. तर बघू शकता अशा प्रकारे मी साल काढून घेतलेली आहे. तर बघा इथे सर्व शेंगाची मी साल काढून घेतलेली आहे. या शेंगाचा काढासुद्धा खूप छान वाटतो. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहे, चिरून घेतलेले आहे कांदे, आणि टोमॅटोसुद्धा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. खसखस एक चम्मच, पांढरी तीळ घेतलेली आहे, अद्रक लसूण घेतलेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. खूप जास्त मसालेसुद्धा इथे मी टाकणार नाही आहे. तर तवा घेतलेला आहे, तव्यावर थोडं तेल टाकलेलं आहे आणि हा कांदा ना तव्यावर छान परतून घेऊ. यामध्ये जिरं घालू, कांद्यामध्ये जिरं घालू. मस्त टेस्टी आणि चटपटीत या भाजीसमोर मटणची भाजीसुद्धा फेल पडेल एवढी टेस्टी अशी भाजी होते. ज्यांचं बी ट्वेल्व कमी झालेलं असतं त्यांच्यासाठी तर अगदी रामबाण आहे मुंगण्याच्या शेंगा.
अगदी आठवड्यातून किंवा पंधरा दिवस दिवसातनं तुम्ही या शेंगा नक्की खा. या शेंगाची भाजी खूप फायदा मिळतो आपल्याला. तर बघा इथे या कांद्यामध्ये जिरं आणि कांद्यामध्ये मी तीळ आणि खसखस घालून घेतलेली आहे आणि छान कमी गॅसवर आपण कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेऊ. अगदी कमी मसाल्यामध्येच खूप मस्त ही भाजी होते. नक्की तुम्ही ही भाजी करून बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघा. अगदी कमी साहित्यामध्ये मी ही भाजी करणार आहे. आता या कांद्यामध्येच आपण अद्रक लसूणसुद्धा टाकून देऊ. अगदी न खाणारा व्यक्तीसुद्धा ही भाजी खाईल, इतकी टेस्टी ही भाजी होते. तर बघा इथे कांदे छान परतून झालेले आहे. आता काढून घेऊ आणि थंड झाले की मिक्सरमधून याचं छान पेस्ट तयार करून घेऊ. परत मी इथे तव्यावर थोडं तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये थोडं खोबरं टाकून द्यायचं आहे. खोबरंसुद्धा छान परतवून घेऊ. लालसर होईपर्यंत आपल्याला खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. तर हा तवा आहे ना अतिशय काळवंडलेला आहे. तर हा तवा ना खास यात भाजण्या भिजण्यासाठीच मी वेगळा ठेवलेला आहे, त्यामुळे असा काळा दिसत असेल तुम्हाला. आता इथे या ते तव्यावर तेल आहे ना, त्यामुळे मी इथे सांबार घातलं जात आहे आणि सांबारसुद्धा छान व्यवस्थित परतवून घेऊ, जेणेकरून आपलं तेलसुद्धा उपयोगात येईल. तर आता कांदा खोबरं खोबरं आणि सांबारसुद्धा या पॉटमध्येच टाकून दिलेला आहे आणि छान बघा इथे छान पेस्ट तयार झालेला आहे. आता कढई घेऊ, कढईमध्ये तेल घालू. या भाजीला ना तेल थोडं जास्तच लागतंय, तर तेल इथे मी थोडं जास्तच घेतलेलं आहे. मस्त तर्रीची अशी छान स्पायसी अशी भाजी होणार आहे. तर तेल गरम झालं, आता हे तयार केलेलं पेस्ट आपण या तेलामध्ये टाकून देऊ आणि कमी गॅसवर छान परतवून घेऊ. या शेंगामध्ये व्हिटॅमिन भरपूर आहे, अगदी व्हिटॅमिन पूर्ण अशी ही भा शेंगा आहे. प्रोटीनसुद्धा आहे या शेंगामध्ये, त्यामुळे अगदी सर्वांनाच फायदेशीर अशी ही भाजी होणार आहे. तर इथे हळद घातलेली आहे, तिखट घातलेला आहे, चवीनुसार तिखट घालू, मसाला गरम मसाला घातलेला आहे, धनेपूड घालू एक चम्मच, एक एक चम्मच हे सर्व साहित्य घातलेलं आहे, चवीनुसार तिखट घातलेलं आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी करणार आहोत. बघा किती मस्त भाजीसुद्धा खूप छान टेस्टी वाटते आणि दिसायला तर अप्रतिम वाटते. बघा तुम्ही भाजी दिसे दिसताच तुम्हाला असं वाटेल की आत्ता मी खाऊ की कधी खाऊ, इतकी मस्त ही भाजी आता होणार आहे. तर यामध्ये मी बारीक चिरून घेतलेले टोमॅटोसुद्धा टाकून दिलेले आहे. चवीनुसार मीठ घालू आणि कमी गॅसवर छान होऊ देऊ.
आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडं पाणी विसळायसाठी टाकलेलं होतं, ते पाणी टाकू या मसाल्यामध्ये. तर इथे आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यावर झाकून घेऊ. बघा तीन मिनिटांनी या ग्रेव्हीवर मस्त तेल सुटलेलं आहे. बघा किती मस्त अशी स्पायसी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता वरून या शेंगा घालून देऊ आणि ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेऊ. अगदी तीन ते चार मिनिटपर्यंत मसाल्यामध्ये छान परतवून घेऊ. जर तुम्हाला खूप तरी म्हणजे पाणी वगैरे पाहिजे नसेल तर कमी पाणी टाकू शकता, पण मी इथे खूप जास्त नाही टाकत आहे. अगदी कमीच पाण्यामध्ये आपण ही भाजी करणार आहोत, कारण ही भाजी ना अशी जास्त रस्याची भाजी खूप चांगली वाटत नाही, तर कमी रशाचीच भाजी मी हे करणार आहे. तर बघा किती मस्त ही वरवर छान तेल सुटलेलं आहे, कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. तर आता परत आपण ही होऊ देऊ. इथे मस्त इथे मसाल्याचा घमघमाट सुटलेला आहे, दिसायला खूप मस्त दिसत आहे. बघा किती छान अशी ही आपली ही शेंगाची भाजी तयार होत आहे. अगदी न खाणारी व्यक्तीसुद्धा ह्या भा ही भाजी खाईल आणि खूप छान अशी ही भाजी होते. नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजी करून बघा. तर आता परत आपण पाच मिनिटपर्यंत होऊ देऊ. यावर आपण झाकण झाकून देऊ. तर पाच मिनिटांनी बघा किती मस्त इथे तरी आलेली आहे. अगदी अर्धा ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे, खूप जास्त इथे पाणी टाकलेलं नाही. छान अशी घट्ट सरस ही भाजी खायला खूप छान वाटते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की भाजी करून बघा आणि तुम्ही केलेली भाजी कशी झाली कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे आपली मुंगण्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. आता वरून मस्त सांबार घालू. बघा किती मस्त ही भाजी झालेली आहे. तर आता आपण सर्व करू आणि मस्त गरम गरम भाजी आणि पोळीसोबत या भाजीचा आस्वाद घेऊ. कशी वाटली तुम्हाला ही मुंगण्याच्या शेंगाची भाजी किंवा शेजवान शेंगाची भाजी?